मुस्लिम समाजाने आमदार महेंद्र थोरवे यांना सहकार्य करावे. महेंद्र थोरवे यांना दुसऱ्यांदा आमदार करण्यासाठी मुस्लिम समाजाने मतदान करावे. नदीम खान. कार्यसम्राट, कार्यतत्पर आमदार महेंद्र थोरवे यांनी मुस्लिम समाजासाठी मोठ्या प्रमाणावर निधी आणला असून विकास कामे मोठ्या प्रमाणावर केली आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांनी कधीच जातीपातीचे राजकारण केले नाही. दर्गा, मस्जिद, उर्दू शाळा, कब्रस्तानसाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर केला आहे आणि दुसऱ्या टप्प्यात देखील आमदार महेंद्र थोरवे मुस्लिम समाजाच्या विकासाला चालना देतील. तरी मुस्लिम समाजाने आमदार महेंद्र थोरवे यांच्या पाठीशी उभे राहावे. वीस नोव्हेंबर रोजी आमदार महेंद्र थोरवे यांच्या धनुष्यबाण चिन्हाचे बटन दाबून त्यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे, असे आवाहन कर्जत शहर संपर्क प्रमुख नदीम खान यांनी केले. कर्जत, फिरोज पिंजारी.
घेता.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण मुस्लिम समाजाला काय आवाहन करणार?
मी नदीम युसुफ खान, कर्जत शहर संघटक, कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी अडीच वर्ष कोविडमध्ये ज्यावेळेस पूर्ण भारत देश त्रस्त होता, त्यावेळेस आमदार महेंद्र शेठ थोरवेंनी सर्व लोकांना वाड्या पाड्या वस्तीमध्ये सगळ्यांना मदत केली. त्याच्यानंतर अडीच वर्षामध्ये साहेबांनी मुस्लिम समाजासाठी खूप सारा निधी घेऊन आले. त्याच्यामध्ये कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये असलेले प्रत्येक तालुक्यातील मुस्लिम गाव, त्याच्यामध्ये असलेले उर्दू शाळा, त्या उर्दू शाळेला आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी खूप सारा निधी उपलब्ध करून दिला. तसेच आपल्या कर्जत शहरामध्ये शंभर वर्ष जुना असलेला हजरत सय्यद युसुफ शाह बाबा यांचा दर्गा, त्या दर्गेला रस्ता नव्हता, त्या रस्त्यासाठी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी नव्वद लक्षाचा निधी आणून दिला. तसेच आपल्या युसुफ शाह बाबाच्या दर्गेला सुशोभीकरणासाठी तीस लाखाचा निधी दिला. असं कर्जत शहराच्या मुस्लिम लोकांना आमदार महेंद्र शेठ थोरवेंनी एक कोटी तीस लक्षाचा लक्ष निधी उपलब्ध करून दिला. आमदार महेंद्र शेठ थोरवेंनी कधीच जातीवाद केलेला नाही, जातीय रोचक विरोधक कुठलाही शब्द वापरलेला नाही. मुस्लिम समाजाच्या पाठीमागे आमदार महेंद्र शेठ थोरवे नेहमी जातीने उभे होते आणि आहेत. तसेच मी महेंद्र शेठ थोरवे यांचा दोन हजार पाच पासून मी त्यांचा नम्र शिपाई, त्यांच्यासोबत काम करत आहे. साहेबांनी कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये सर्वात मोठी मुस्लिम समाजाची एक मोठी फौज तयार केलेली आहे, जी आमदार महेंद्र शेठ थोरवेंना येत्या निवडणुकीसाठी आगामी त्यांना मदत करत आहेत. मी कर्जत खालापूर मतदारसंघाच्या सर्व मुस्लिम बांधवांना आवाहन करेन का आपण आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना वीस तारखेच्या दिवशी निवडणूक असताना एक नंबरच्या बटनचा पुढचा धनुष्यबाण हा बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा आणि विजय हा आपलाच आहे. आमदार महेंद्र शेठ थोरवे टप्पा दोन मध्ये मुस्लिम समाजासाठी अजून खूप सारे कामं करतील, त्यासाठी मी आपण सर्व मुस्लिम समाजाला आवाहन करेन का आपण आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या पाठीशी उभे राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.